सर्वात मोठी बातमी, राज्यात तब्बल एक्क्याऐंशी तालुके आणि वीस नवे जिल्हे बनवले जाणार असल्याचा प्रस्ताव सरकारकडे आलाय. नवीन जिल्हे कधी होणार, सरकार कधी घोषणा करणार याबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज चंद्रपुरात माहिती दिली. दरम्यान मंत्री बावनकुळे यांच्या विधानानंतर नागरिकांमध्ये कोणते नवे जिल्हे होणार याबाबत चर्चा सुरू झाली. दरम्यान सरकार समोर प्रस्ताव आहे, त्यावर निर्णयही घेतला जाणार आहे, पण जनगणनेचा अहवाल आला तर नवीन जिल्ह्यांबाबत निर्णय होईल असं स्पष्टीकरणही मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलंय. सरकारसमोर नवीन वीस जिल्हे आणि एक्क्याऐंशी तालुके करण्याचा प्रस्ताव आलाय, परंतु मात्र जोपर्यंत दोन हजार एकवीसची जनगणना होत नाही आणि त्याचा तपशील येत नाही तोपर्यंत त्यावर निर्णय होणार नसल्याचं बावनकुळे म्हणालेत. दरम्यान नवीन जिल्हे होण्याची चर्चा दोन वर्षांपासून चालू आहे, परंतु मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यावेळी विधानसभेत या चर्चांना पूर्ण विराम दिला होता. दोन हजार तेवीसमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे महसूल मंत्री होते. विधानसभेत बोलताना त्यांनी नवीन जिल्हे होण्याच्या चर्चांना ब्रेक लावला होता. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीसाठी येणारा मोठा आर्थिक खर्च होतो. प्रत्येक जिल्ह्यासाठी किमान तीनशे पन्नास कोटी रुपये खर्च येत असतो. तसेच जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या जागेवरून होणारे वादामुळे दोन हजार तेवीसमध्ये नवीन जिल्हे होण्याची चर्चा संपुष्टात आली होती. पण नवीन तालुके निर्माण करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक होतं. आता हाती आलेल्या माहितीनुसार सरकारसमोर नवीन जिल्ह्यांची निर्मिती करण्याबाबत प्रस्ताव आलाय. त्यावर सरकार काय निर्णय घेणार हे येणारा काळच ठरवेल. महाराष्ट्रात सध्या छत्तीस जिल्हे आहेत. नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासनात सुलभता येत, स्थानिक विकासाला गती मिळत असते. पण या प्रक्रियेसाठी आर्थिक भार आणि प्रशासकीय अडचणी येत असतात.